पहिला मुकाम हा लक्षात आलाय दुपारचं जेवण ही कोळगाव या ठिकाणी आता आपण सकाळी नऊ वाजता इथून निघालो तर आपला रूल आता असा ठरलाय की एक बारा वाजेपर्यंत साधारण चालायचं ज्यांना शक्य असेल त्यांनीच ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याच्या वानात बसून राहायचं आपण काय पंढरपूरला चाललेलो नाहीत म्हणून देवाला प्रसन्न करायचं आणि पायी गेलंच पाहिजे त्याच्यामुळं आपण काय देवाकडे चाललेलो नाहीये आपण आपल्या मागणीसाठी सरकारकडे चालू त्यामुळे आपल्याला ज्यांना शक्य आहे चालायचं त्यांनीच चालायचं बाकी त्यांनी बिंदास्त गाडीमध्ये बसून राहायचं आणि गाडीत चालायचं बारा वाजेपर्यंत चालायचे रोज सकाळी दुपारी हा बारा वाजेपर्यंत जे निघण्याच्या वेळेपासून काही वेळ सकाळी आठला निघणं होईल काही वेळ सातलाच निघणं होईल काहीला दहाही वाजतील बारा वाजेपर्यंत चालायचं तिथून पुढे वाहनाने बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं किंवा दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी जायचं हे आपलं आता फायनल ठरलेली याच्यात कसलाही बदल होणार नाही दुसरा दिवस एकवीस जानेवारीला मातोरी ते करंजी तर सकाळी आठ वाजता आपण त्या मुक्कामाच्या ठिका म्हणून निघणार आहे मातुरीहून आपलं दुपारचं जेवण तनपूरवाडी पाथर्डी या होणार आहे तिथे म्हणजे आपलं तिथं होणार आहे ते आसपासचे लोक करतील नाही केलं तर आपल्याला स्वतः स्वयंपाक तिथं तयार करायचं तनपूरवाडी प्लस पाथर्डी दुपारचं जेवण आणि मुक्काम होणार आहे करंजी घाट बाबळी तालुका जिल्हा अहमदनगर आणि जेवण दुसरा मुक्काम करंजी घाट इथं होणार तिसरा दिवस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाबळीतून सकाळी आठ वाजता म्हणजे करंजी घाटातून पुन्हा आठ वाजता आपली रॅली आपली पायदिंडी निघणार दुपारचं जेवण साधारण याचा फक्त एवढा या टप्पा थोडासा मागा पुढे होऊ शकतो दुपारच्या सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर दुपारच्या जेवणाचं तिथं थांबल्यात येणारे आसपासचे गाव शेकडो तिथं तयारी करतील नाही केले तर आपण जाणाऱ्या बांधवांनी आपल्याला तिथं थांबून आपल्याला आपला स्वयंपाक करून जेवायचं मुक्काम रांजणगाव तालुका शिरूर मुक्काम तिथं होणार आहे आपला तिसरा मुक्काम रांजणगावच्या अलीकड पलीकडं किंवा रांजणगाव मध्ये होणार आहे आता स्थानिक लोक सांगतील त्या पद्धतीने मुक्काम होईल किंवा याच्यात मागा पुढे बदल सुद्धा होईल मुक्कामाच्या बाबतचा पण आताचा फायनल आहे आपला आपल्याकडून रांजणगाव होणार पुणे जिल्हा चौथा आपला मुक्काम आहे रांजणगावतून आपण सकाळी आठ वाजता पुन्हा निघायला सुरुवात करणार आहे कोरेगावच्या आसपास दुपारचं जेवण होणार आहे त्या नदीच्या अलीकडच्या बाजूने किंवा पलीकडच्या बाजूने दुपारचं जेवण कुठेतरी होईल किंवा त्या गावाच्या हिशोबाने त्यांनी केलं तर ठीक त्यांनी नाही केलं तर आपण आपल्या स्वतः तिथं उतरून दुपारचे जेवण करूयात किंवा काही लोक पार्सल जेवण सुद्धा आपल्याला रस्त्यानं देणार आहेत आपण तेच कुठेतरी उभा राहून खाऊयात किंवा मग रोडवरतीच किंवा आसपासच्या डोंगरावरती किंवा मैदानावरती उभा करून जाऊ शक्यतो जास्तीत जास्त रस्त्यानं शेकडो गावं आपल्याला पार्सल खायला खूप देणार आहे ते खाण्यासाठी जिथं पाण्याची व्यवस्था असेल जिथं नदी असेल जिथं पाणी पिण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी आपण जाऊ तिथं जेवण करू काही नद्यात काहींना सकाळी आंघोळ्या करायचा प्रॉब्लेम आला तर मधी नद्या आहेत दुपारच्या वेळेस सांगोळी करू असं काय सकाळीच केल्या पाहिजे असं काय नाही दुपारा करू तिसरा पारा करू करून मुंबई जाऊ आणि उगत काही जणांचं म्हणणं होतं पंधरा किलोमीटरचा टप्पा टाका काहींचं म्हणणं होतं वीस किलोमीटरचा टाका आपल्याला दीड तर तिथं जायलाच लागत आणि काय वेळ द्यायचा सरकारला कशामुळं आपण सरकारला सात महिन्याचा वेळ द्यायला आता नाही द्यायचं आपण आपले लोक जर महिनाभर चालले तर लोकांना प्रचंड त्रास होईल प्रचंड त्रास होईल लोकांना इथून तिथून पाय चालायचं आणि तिथं गेल्यावर काय ऍडमिट करायचं का करा मुंबईत लोक त्यांच्या शक्ती तर आली पाहिजे बसायला म्हणून तिथं काय देवाला प्रसन्न करायला चाललेलं नाही आपण वारी नाहीये बारा वाजेपर्यंत चालायचं दहा ते बारा वाहनात बसायचं जेवणाच्या ठिकाणी ठिकाणी थेट गाड्या एकदम सोपं दन दन सगळ्या जे येणार नाही त्यांनी वाटला वारी चौथा मुक्काम तू सकाळी आठ वाजता निघणार आहेत कोरेगावला कोरेगाव भीमाला दुपारी जेवण गावात किंवा थोडं मागं पुढं गावकऱ्यांच्या सोयीनुसार चंदन नगर खराडी बायपास मुक्काम पुणे जेवण आणि मुक्काम तिथ खराडी बायपास <laughs> तिथच आसपास माग पुढ जिथं व्यवस्था गावकरी करतील तिथं पूर्ण पुणे शहर हे बांधव जी तयारी करतील त्या ठिकाणी मुक्काम राहील आसपासच्या खेड्यातून आसपासच्या शहरातून महानगरातून तिथं सगळ्यांनी घराघरातून पाच पाच दहा दहा जरी भाकरी आणल्या आणि भाजी आणली तरी लाखो लोक जीव पाचवा मुक्काम चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रेडी रोजी चंदन नगरहून सकाळी आठ वाजता निघणारे दुपारचं जेवण तळेगाव कबडी या ठिकाणी तिथला आसपासचा अंतर किंवा हे बघून थोडंफार माग पुढं परंतु परिसर तोच कारण इकडे दहा दहा वीस वीस किलोमीटर राहणार आहेत फक्त आता स्पॉट देणं गरजेचं आहे कुठला पुढच्या तोंडाचा जा म्हणून ते देणं नसता मागा मागे चालणार आणि लोणावळ्याला मुक्काम आहे जेवण मुक्काम लोणावळ्याला तिथं डोंगर आहे प्रत्येक मुक्काम डोंगरात शक्यतो गावात नाहीच आमच्या वैयक्तिक काही आडी अडचणीमुळे आम्हाला मुक्काम डोंगरात टाकायची वेळ आली आणि ते टाकावं लागणार आहे काही गावात सुद्धा असणार आहेत नाही असं नाही सवा मुक्काम पंचवीस जानेवारी लोणावळ्याहून सकाळी आठ वाजता निघणार पनवेलला दुपारचं जेवण पनवेलला दुपारचं जेवण आपल्याला तिथं कुठं एखादं ते स्थानिक शहरातले तयारी करतील ग्राउंड हे काय त्यांनी नाही केली तर आपल्याला आपला स्वयंपाक करून आपल्याला खायचंय परंतु असं होणार नाही जागा जागा मराठ्यांनी इथून नेलेलं खायला रस्त्यात एक पावसावर सुद्धा उडणार नाही अशी शक्यता इतके हजारो शेकडो गाव तिथं जेवणाची पार्सल व्यवस्था प्रत्यक्ष व्यवस्था करणार आहे आपलं घेतलेलं साहित्य आपल्याला डायरेक्ट मुंबईत गेल्यावरच खावं लागणार आहे करू त्यामुळं रस्त्यानं कुठं अडचण येणार असं वाटत नाही आणि मुक्काम आपला वाशीला आहे वाशी नवी नवी मुंबई सातवा दिवस सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला आझाद मैदानावर मराठ्यांचं उपोषण आम्हाला होणार किंवा शिवाजी पार्क या दोन्ही जागा आम्हालाच पाहिजे या दोनही जागा आम्हाला पाहिजे हा आता वाशीहून ते आम्ही निघतोय आठ वाजता चेंबूरहून आम्ही पायी जाणार अजत मैदान वाशी याच्यात कसं जेवण नाही चेंबूर पर्यंत चेंबूरहून आम्ही सगळे पायी जाणार आहे एखाद वेळ आली तर आली कोण पण ते अंतर खूप होईल तीस किलोमीटर अंतर येते सगळं तीस किलोमीटर तुटणं सोपं नाही आम्हाला म्हणून चेंबूरहून जर गेलं असं मराठा समाजाचं म्हणणं आहे की आपण चेंबुरून जर गेलो तर बरं राहील आणि काहींचं म्हणणं आहे वाशीत जो मुक्काम आहे वाशीपासूनच पाहिजायचं आता शेवटचा डिसिजन इथं फक्त दोन आहे पायी कुठून जायचं एवढंच जा, बाकी सगळं क्लिअर आहे याच्यात काही बदल होणार नाही जर सगळेच म्हणले वाशीतूनच जायचं तर वाशीतूनच जाणार आहे आणि जर चेंबूर मधून म्हणले तर चेंबूर पण ते एकूण एकच होणार आहे पाय जायचं म्हणलं की संघ आहेत ते पाय चालण्यासारखंच चालणार आहे ते सगळं कुठून चाललं ते आता माझी मराठा समाजाला विनंती आहे महाराष्ट्रातल्या माय बापा ही हो शेवटची लढाई आरपाडची लढाई आम्ही चाललो या महाराष्ट्रातल्या लेकरांना ले न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या पोरांना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून आपण वीस जानेवारीला मुंबईकडे निघालो आणि सव्वीस जानेवारीला आपण आमरण उपोषण सुरू करतो हे देशव्यापी आंदोलन असल्याचं इतकं टोकाचं आमरण उपोषण उपोषण होणार तुमच्या ताकदीवर हो आणि तुमच्या बळावरती आम्ही मुंबईला चाललो मायबाप मराठा समाजाच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची आम्हाला आहे आम्ही मरेपर्यंत हटणार नाही हा शब्द मराठा समाजाला परंतु वीस जानेवारीला समाज आंतरवालीतून निघतोय जरी पहिल्या टप्प्यात आम्हाला कळालंय आमच्या कानावर कुणकुण आलेली की पहिल्या सुरुवातीला थोडे राहणार आहेत लोक कुठं कुठं येणार आहेत याचं सुद्धा लोकांनी लोकेशन जोडलेलं आहे जसं जसं पुण्याच्या आसपास दोन दोन करोडचा आकडा सुद्धा क्रॉस होणार क्रॉस होणार आहे जे जजमेंट दिलेत शासनानं जे लेखी गणिता केले यांचे पूर्ण गणित कोलमोडून जाणारे गणिताचं पूर्ण गणित बिघडून जाणार यांचं ते जे दिल्यात कारण ते आपल्यालाच विचारायचे आणि सरकारला माहिती पुरवायची किती वान यावेळेस मराठ्यांनी सांगितलंच नाही काहींनी सांगितलं काहींनी सांगितलंच नाही मराठी हुशार झाली त्यांचं गणित चुकणारे शंभर टक्के परंतु माझे मराठा समाजाला विनंती एक असो एकटा मनोज जरांगी असो किंवा एक लाख चलत असो मी मात्र मुंबईला वीस जानेवारीला इथून निघतोय महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला शक्य असून त्यांनी सगळ्यां मुंबईकडे या कारण एवढी संधी मराठींचे मोठं करण्याची ही संधी सोडू नका आता माझी शेवटची पुन्हा मराठा समाजाला एक विनंती की आंतरवाली जे येणार नाही आहेत त्यांनी वाट लावण्यासाठी या आणि मराठवाड्यातल्या माता मावल्यांनी गोदापट्ट्यातल्याही माता मावल्यांनी जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यातल्या विशेष करून जास्तीत जास्त माता मावल्यांनी ताकदीनं जे मुंबईकडं पोरं चालले त्यांना वाट लावण्यासाठी शेवटच्या मुकामापर्यंत या आणि आपण आपले वाहनच घेऊन <ड़ीवाने> या म्हणजे वापस तुम्हाला जायलासुद्धा सुपर हे प्रत्येक जिल्ह्यानं करायचं म्हणजे बीड आणि जालना जिल्ह्यानं इथून वाटा लावायला पहिल्या मुक्कामापर्यंत यायचं ज्यावेळेस आपण नगर जिल्ह्यात जातो त्यावेळेस नगर जिल्ह्यातल्या सुद्धा त्या आ... मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत वाटा लावायसाठी यायचे तिथून पुढच्या नाही असं मुंबईपर्यंतच्या जिल्ह्यानं मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी त्यांच्या शिवाच्या हद्दीवर त्यांनी यायचे उदाहरणार्थ पुणे नगरच्या हद्दीवरती पुण्याच्या जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचे नगरच्या हद्दीच्या बॉर्डरवर नगर जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचे आणि बीड जिल्ह्यातल्या शिवाच्या हद्दीवर बीड जिल्ह्याने यायचे तसंच नवी मुंबईच्या लोकांनाही त्याच पद्धतीने यायचे फक्त मराठवाड्यातल्या सगळ्या बांधवांनी ज्यांना मुंबईला या रॅलीत सहभागी व्हायचे या पायी दिंडीत सहभागी व्हायचे त्यांनी अंतरवाली लिहायचे आपण सगळे सोबत वीस तारखेला अंतरवाली इथून निघू आणि जे येणार नाहीत त्यांनी वाटा लावायसाठी सुद्धा अंतर्वालीतच आपण आपले आहेत ते मराठ्यांनी वाहन बाहेर काढा मराठवाड्यातले जेवढे वाहन आहेत मराठ्यांच्या मोटरसायकली काय काय असतील ते वाटा लावण्यासाठी या पहिल्या मुक्कामापर्यंत पहिल्या मुक्कामावर वाटा लावा आणि आपण वापर याच्यामध्ये कुठे कुठे आता कुठे कुठे कस लोक सहभागी होऊ शकतात पुन्हा लोक पुण्याकडे जास्त सहभागी होणार म्हणजे करोडोचा आकडा तिकडे क्रॉस होणार परंतु काही मराठा समाज असा आहे की मी शेवटी नाही मी पहिल्याच दिवशी सहभागी होणार आहे असं मराठा समाजाचं काहींचं म्हणणं मला या आरक्षणाचा विजयाच्या लढ्याचं साक्षीदार व्हायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे मला या लढ्यात हो मी सगळ्यात समोर होतो किंवा मी सगळ्यांच्या पाठीशी खंबीर होतो म्हणून मला वीस जानेवारीपासूनच या आंदोलन सहभागी व्हायचं हो आहे या आकडा खूप मोठा आहे की शेवटच्या दिवशी तिथं जायचं शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी आणि महाराष्ट्रातून प्रचंड मोठा ऊघ शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी येणार आणि मग ते सगळे ते सगळे मुंबईकडे जाणार आणि काहींचं म्हणणं आहे की आम्ही पहिल्या दिवसापासून आम्हाला साक्षीदार व्हायचंय आम्ही वीस जानेवारीपासूनच आंदोलनातून सहभागी होणार कोणतं कोणती कोणती वाहन असणार आहेत आणि ती पायी मोर्चे त्या पायी आंदोलनाच्या अगोदर मागे असणार का पुढे असणार काय ते आता पहिल्या मुक्कामात आम्ही त्यांचं व्यवस्थित प्लॅनिंग लावणार आहे कारण हे पहिला दिवस असल्यामुळं पहिल्या दिवशी ते नियोजन होणारच नाही मुक्कामाच्या ठिकाणी ते होणार वाहनं मात्र सगळे आहेत म्हणजे आता वाहनाचं नाव सांगायला घेत नाही सगळे रिक्षापासून टॅक्टरापर्यंत टेम्पो ट्रक सगळं का सगळं काहीच नाही असं सगळ्याचे सगळे वाहन घेतले फक्त एवढीच विनंती आता मागं नाकार अशी संधी आपले एक्र मोठा करायची पुन्हा येणार नाही सगळ्या मुंबईकडे चाल आणि जिथं मुक्काम आहे तिथं झोपणार की काय पाणी टाकणार की काय त्या मुक्कामाचं प्रत्येक जनानं आपण आपलं झोपण्यासाठी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत खाली अत्रेसारख्या साठी पण आणि वरच्या बाजून आपण त्याला आपण रावठ्यासारखं म्हणूयात किंवा ते मेन कापडाचं ज्याचं त्यांनी घेतलेलं आहे कारण थंडी आहे मुंबईत प्रचंड गरमी लोक आपले आता जाऊन आलेत सगळ्यांनी शर्ट काढून टाकले प्रचंड गरमी आहे त्यामुळे तिथं ताण नाही आमच्या लोकांना रस्त्यानं जाताना थंडीचा पावसाचा त्रास आहे तर त्यांनी त्या वस्तू घेतल्यात आणि आपण आपल्या वाहनाजवळ सगळे जपणार हे विशेष करून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं प्रत्येकानं आपल्या गाडीत स्वतः जेवढे माणसं आहेत ते सगळ्यांना आपण स्वयंसेवक म्हणून काम करायचं स्वतः आपल्या लोकांचं संरक्षण आपण करायचं यावेळेस आम्ही स्वयंसेवक घेतलेले नाहीत प्रत्येक गाडीतल्या माणसानं स्वयंसेवक व्हायचे आणि आलेल्या अडचणीला सामोरं जायचं सगळ्याच्या मदतीला यायचं आपल्या वाहनाजवळच आपण सगळ्यांनी झोपायचं कारण आपल्या वाहनाचं संरक्षण आपल्यालाच करायचं कोणी त्याला गालबोट लावणार नाही ना याची दक्षता आपल्यालाच घ्यायची कोणी व्यसन प्यायचं नाही किंवा दारू फिरू पिऊन त्याच्यात यायचं नाही नसता त्याला तिथं ठुलं जाणार नाही जापवळ उद्रेक करणारा आंदोलक आपला नाही सगळ्यांनी शांततेत आंदोलन करायचे सगळ्या अमरण उपोषण करण्यासाठी हा मराठा मुंबईत धडकणार हेही लक्षात ठेवायचं जर कोणाला उशीर झाला कोणाची गाडी पंक्चर झाली कोणाचं डिझेल नाही भेटलं म्हणून मागं थांबला त्याने गडबडच नाही करायची निवान थांबायचं त्याने त्याच्या गाडीचं सगळं व्यवस्थित काम करायचं आणि मागून यायचं लोक पुढे गेले मग धावपळ अजिबात धावपळ नाही एका लाईनीत सगळ्यांना राहायचं शेवटच्या टोकाचा माणूस सुद्धा आंदोलनात सहभागी शंभर टक्के तुमचं श्रेय मराठा समाज कधीच विसरणार नाही तुम्ही पुढच्याकडे लगच्याकडे आहेत कोणाला नेता फिता काही बनायचं नाही इथं जातीला मोठं करायचं आणि मराठ्यांनी ते अवशी बंद करा तुमच्या स्वार्थासाठी आणि तुमच्या प्रसिद्धीसाठी आणि तुमच्या मोठेपणासाठी जर कोणाला असं होत असेल तर त्यांनी शांत राहावं समाजाचं एकदा कल्याण होऊ द्यावं आणि मग त्यांना काय करायचं ते करावं मराठा समाजाला पुन्हा एकदा विनंती आपल्या गाड्यांचं संरक्षण आपल्याला करायचंय आपलं खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घ्या सोबत काम ह्या दोन तीन दिवसात उरका गावची गावं बाहेर पडा डॉक्टरांच्या टीम पण आपण काही तयार केल्यात काही आपण आपल्या गावात असले तर घेऊन या डॉक्टर पण काही पाण्याच्या आपण व्यवस्था केल्या तुमच्या गावात टँकर असतील तर घेऊन या पाण्याच्या टाक्या असतील तर घेऊन या कोणाकडं ज्या ज्या वस्तू असतील त्या घ्या कारण इथं कोणी नाही आपली व्यवस्था करणारा समोर आपली व्यवस्था आपल्यालाच करायची कोणाकडे कर जनरेटर असेल तर जनरेटर घेऊन या कुठं मोटरी जर बंद पडल्या काही ठिकाणी लाईट गेली तर आपण त्या मोटर टाकून पाणी मोटरीला जॉईन देऊ आपण त्याला काय म्हणतात डायनामा सारखं असतंय ते घ्या ला लाईटच आपण तयार करायचं लाईट बंद केली आणि त्या शे, शेतकऱ्याच्या मोटरीला जर त्याला कनेक्शन दिलं त्याची लाईट गेल्या असलं आपल्याला गे बाहेर पाणी फेकील ज्यांच्या ज्यांच्याकडे तुमच्या कल्पनेच्या बाहेरच्या ज्या तुमच्या डोक्यात योजना त्या घ्या असं म्हणूच नका म्हणून जरा पाटील व्यवस्था करणार आहे किंवा करणार आहे इथं कोणी कोणाला पुरणार नाहीयेत आपल्याला आपल्याच लोकांची आपल्यालाच व्यवस्था करायची म्हणून स्वयंसेवक गस्त घालणारे सुद्धा आपण आपलंच व्हायचं हे लक्षात असू द्या आणि येताना सगळं साहित्य सोबत घ्या मात्र पुन्हा पुन्हा सांगतो आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा आता घरी थांबू नका मिळेल तेव्हा न घ्या पण मुंबईच्या दिशेनं चाला वीस जानेवारीला इथून खूप लोक निघालेत कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचं पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं पट्ट्यातला जर विचार केला किती ट्रॅक्टर अँलन आकडा आपल्याकडे आलाय का नाही नाही आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही वदा पट्टाने पुरा महाराष्ट्राला आव्हान आहे वदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी नाही नाही असं मराठा समाज निघाला निघाला मी सांगितलं मोगाशी पण याचा अगोदर आठ दिवसापूर्वी मी एकटाही निघणारे आणि एक लाख असले तरी निघणारे आणि एक कोटी असले तरी निघणार मी मुंबईच्या दिशेने जाणारे माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय त्यामुळे पाठबळ द्या आणि आताना मुंबईकडे कामाच्या जागी जेवणाची व्यवस्था प्रत्येक कसं गाव प्रत्येक त्या त्या गावकऱ्यांनी करायची समजा जर त्या परिसरातील लोकांनी जर दिलं नाही नगरला तुम्ही थांबले तर नगरचं नाही नगर दिलं तर सोबत घेतलं आणि तिथं शिजवून खायचं सोबत त्याशिवाय शौचालयाचं पण तो विषय त्याच बरोबर हा मग तेच जर या ठिकाणी मुकान आहे त्याच्या आसपासचे शेकडो गाव किंवा त्या जिल्हाच म्हणूयात तो पूर्ण एक एक जरी भाकरी दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या तरी पाच पन्नास लाख लोक जीवू शकतात दोन दोन कोटी लोक त्याच्यात जीऊ शकते सहजपणा त्यामुळं आसपासच्या करतील नाही केलं तर आपल्याला आपले वाहन तै तिथंच उभा करायचे गडबड गोंधळ करायचा नाही काय नाही धम्माने काम होऊन दे तिथं का काय पुढं गेलो देव पळून आहे असं काही नाही आणि आपण काय वारी चाललेलो नाही म्हणून ते देव प्रसन्न करायचा रोज बारा उस्तर चालायचं गाड्यात बसले की चालले ठिकाणी आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची म्हणून तिथं व्यवस्था होतील नाही झाले तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं दादा मला सांगायचं की तुम्ही दिवसभरामध्ये किती किलोमीटर चालणार आहात आणि तुम्ही सरकारकडे या आंदोलनाची परवानगी मागितली होती परवानगी अजाब तुम्हाला मिळाली आहे का मिळाली नाही आणि अजून एक एक प्रश्न होता की जवळपास अंतरवाली ते मातुरी त्र्याहत्तर किलोमीटर होते मातुरी ते बाराबा करंजी घाट सत्याहत्तर होते बारा बाबरी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते आमच्या थोडंफार मागं पुढं होईल दहा पाच किलोमीटर ते अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुकाम कारण आम्ही जर दहा पंधरा वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार जायला आणि लोक इतके थकणार आहेत म्हणजे हे असं होईल की लोकांची हरबळ केली इथून नेले तिथं नेऊन ॲडमिट केले आणि मग आरक्षणात लढायला लढायची कशी त्यामुळे असं डोक्यात आलं सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे सा साडेपाचशे सहाशे सा एक महिना कंप्लीट लागणार एक महिना आमच्या भाकरी संपाती आणि पिठ संपती इकडच पण एक व्यक्ती दिवसाला सरासरी तीस ते चाळीस किलोमीटर चालू शकतो सत्तर किलोमीटर चालणार काय कसा आम्ही कुठं चालवलो काय तिथं का पंढरपूरच पंढरपे म्हणून पायी गेल्यावर प्रसन्न करायचे आता टाइम दिला नाही सात महिन्याचा यांच्यात मान्याप्रमाणे वागत का प्रत्येक वेळेस आमचं हा मग पाय चाललो ना शक्य असेल त्यांनी पायी चालायचं शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं हो पण पायी जर तुम्ही निघाले तर फार फार किलोमीटर किलोमीटर दिवसाला जाऊ शकतो मला बारा चालतं चालतंय तेवढं चल आणि लगेच इष्टीत बसन ते गाडीत बसना पुढे जाईल okay. आम्ही काय ठेकाना घेतला द्यायला पैप गेल्यावर आरक्षण देणार ना मी चोवीस घंटे उभा नाही राहत चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असलेत बघा चोवीस घंटे उभा नाही राहत झोपणार नाही रात्रंदिवस सारखं चला जातो चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले मी एकटा येतो मराठा समाज सुद्धा इथून मुंबई पोहोचलो तर थांबत नाही मी मुंबईला चॅलेंज आहे सरकार चालल्यामुळे थोडंच देणार आहे आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाही सकाळी बारा वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या चालणार आहे एक पायी चालण्याचं चा तुम्ही सांगताय नियोजन वाहनांचं नियोजन कसं असेल कारण पायी चालणं माणसं रस्त्यावर असतील वाहनांची संख्या तेवढीच मोठी असेल मग ते ट्रॅफिक बऱ्याच गोष्टी कशासाठी काही नियोजन केले रस्ता मोकळा करून देते ना आम्हाला दे ट्रॅफिक जाम कस का होईल त्यासाठी मोकळा करून देत ना माझ्या मार्गे जायचं त्या मार्गे एक महाराष्ट्रात लागते हजार रस्ते त्यातले एकता मागितलं आम्ही चलायला आणि तेव्हा दिलं त्यांचे ट्रॅफिक जाम होणार आम्हाला काय करायचं आम्ही कोण कोणी जात असतो बॉलकांडा बाळकांडाने कोण कुठून या आंदोलनासाठी तुम्ही परवानगी मागितली परवानगी तुम्हाला मिळाल्या तुमच्या आंदोलनासाठी <laughs> काही व्यवस्था करून दिली का आम्ही परवानगी मागितली नका देणार मुंबई का आमची नाही काय आम्ही तुमची इज्जत दिली केली ना तुमचा सन्मान केला कायद्याचा केला सरकारचा केला आम्ही दिली तुम्ही नाही तर आम्ही काय करत आम्ही जाणार मुंबईला तुम्हाला देऊ नका म्हणून आम्ही दिला त्यांचं काम येणार असं माल पाहिजे आम्हाला दिलंच नाही मग ठीक होत आम्ही दिले तुम्ही उत्तर नाही आलं ते चर्चा आलाय मला सकाळी चर्चा झाली तुम्ही ज्या मार्गातून चंदन नगर सराडी बायपासून निघणार आहे पुढचं सगळं पुणे शहराचा भाग आहे आणि पुढे एक्सप्रेस हायवे आहे पायी चालण्यामध्ये किंवा मोटरसायकलला जाण्यासाठी परवानगी मिळेल तिथं परवानगी घेणं अपेक्षित आहे कारण ते जर रस्ता बंद झाला mm. मुंबई पुणे mm. जी क्लोज mm. होऊन आहे mm. नाही कस काय कस काय म्हणसा जायला रस्ता नाही माणसा जायला कस काय रस्ता नाही जाते ती एवढं मोठा आम्ही का वाहनापेक्षा टप्पू का कस काय जायला आम्ही जाणार आहे दा बघ आम्ही वाघोली येरवाडा मार्गे पुण्यातून वाघोली येरवाडा मार्गे जगताप जगतापडेरी डांगे चौकामार्गे पिंपरी पिंपरी नाही चिंचवड डांगे चौकातून चिंचवड देव फाटा देऊ रोड तळेगाव वडगाव मावळ कालीबजर आणि मुक्कामाला लोणावळा म्हणजे आम्ही पुण्यात दोन दिवशी आम्हाला पुन्हा बघायचं आम्हाला पुन्हा बघायचं पुण्यात दोन दिवशी आम्ही आम्ही व्यायाम यांना कसे तयार केले कस काय जाऊन देत नाही काय कुंकण कुंकण कोणत्या बोळकांना तू घुसता येते आणि मग काय काढले बोळ आम्ही रस्त्या मी काय इकडून एक एकलाच रस्त्याने इकडून तिसरा काढले काय थांबा ना आमचा टाईप करून आम द्या तुम्ही आज काढले ना सगळं इकडून नाही की इकडून इकडून हा बघ इकडून एक येऊ ओके दुसरं आता हे सगळं नियोजन झालं पण सरकारच्या वतीने तुम्हाला त्यामुळे होप्स आहेत की आता तुम्ही वीस जायचं म्हणून महाराष्ट्र मराठा आवाहन करा शंभर टक्के मुंबईला जाणार सगळा मराठा लेकर म्हणून चाललोय पाठी शिवबारा एवढीच माझी मराठा समाज <coughs> आरक्षण घेण्यासाठी जातोय आणि सगळा मराठा समाज सुद्धा सोबत येणार आहे जे पोर मुंबईकडे जाणार आहेत त्यांच्या पाठीशी मराठा समाजानं ताकदीनं उभार तिकडे जर पोरांना काही त्रास झाला तर इकडच्या माता माऊल्यांनी आणि राहिलेल्या लोकांनी इकडच्या मंत्र्याच्या आमदाराच्या घरालाही वराटा होऊन असायचं शांतता यापूर्वी तुम्ही या आंदोलनाच्या संदर्भात निर्माण होणारे धोके किंवा अडचणी सांगितलं होतं डिझेल पेट्रोलचा विषय सांगितला होता किंवा तरी मध्ये घुसण्याचा प्रकार करेल काहीतरी त्रास देईल सुरक्षेचा विषय आहे या संदर्भात सगळं तुमचं नियोजन त्याचा आमचे लोक आमच्या नजरेनं लक्ष ठेवणारे आहेत काही आपल्या आसपास कोणी काही करताय का आमची जी हद्द आहे आम्ही ज्या रोडवरती किंवा ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलो एरिया आमचा त्याच्या आत काही होणार नाही त्याच्या बाहेर दहा फुटावर झालं तरी आम्हाला देणं गेलं नाही त्याचा आंदोलन काशी आणि त्या आंदोलनाचा काहीही संबंध नाही ते कोण आहे ते सरकारने बघायचे आणि त्यांना तिकडे जाऊन द्यायचे आपल्याच्या जा जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असला तर सगळ्यांनी मिळून त्याला पोलिसांकडे धरून द्यायचं कारण ते आपलं नाही ते नाश करायला आले नाही तर प्रसिद्धी कामवायला आले किंवा त्याला स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी जातीचं वाटलं झालं तरी चालते पण फक्त स्वतःच नाव मोठं झालं पाहिजे म्हणून स्टंट करायला आणि टीव्हीच्या दिसण्यासाठी टीव्हीच्या बांधवांच्या दिसण्यासाठी ते स्टंट करायला येणार असला तो व्यामचा नाही कारण इथं जात मोठी झाली पाहिजे तू, तू नाही तुझं नाव नाही तुझी प्रसिद्धी परिस्थितीचा हाव नाही